चला बाई, भांडे भासणे झाली खेळून. असल्या उन्हात तानाचं कोण भांडे खेळते वेळे, उन्हाळा पडलाय. चला मी पण जाते, भांडे भासणे खेळून जाते.
खुशा रड नको रड नको, खा खा पटापटा दीदी येईल.
हम्म, मला सोडून कुल्फी खाते ती वय. आता जाते आणि त्यांच्या हातानं कुल्फी घेते आणि मीच खात बसते एकटी.
शिवाने भांडे खेळायला गेली तसं आपण संपून टाकू, नाही तर शिवाने आपली कुल्फी खाऊन टाकाल सगळी. दर खा खुशा खुशा खा लवकर, दीदी येईल.
हम्म,
हो तुक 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 दीदी दीदी मी लपवून ठेवते कुल्फी.
मला सोडून कुल्फी खाती वय दोघं. कधी आणली ग तुम्ही कुल्फी? कधी आणली तुम्ही कुल्फी? मी इकडे भांडे बासने खेळूस तर कुल्फी खात बसला वय गुल गपचूप. काला खुशा, तुला माझं ध्यान आलं नाही का कुल्फी खाताना? गपचूप गपचूप तो पण खातोय वय.
अ, कुठे आहे कुल्फी? आमच्यापाशी कुल्फी नाही, नाही कुल्फी नाही.
काला टकल्या खुशा, लपून ठेवते वय कुल्फी. हा मी बघितली. हा मला गंडवू नको, मला माहितीये तिकडे मागं लपवून ठेवले कुल्फी. दाखव मला.
अ, थांब थांब दाखवते. अगं शिवाने ह्याला कुल्फी होती की, अ, तूच खाल्ली कुल्फी. थांब थांब मागं बघू ती पडली बिडली का. बघ शिवाने, मी नाही तुझ्याच मम्मीनं खाल्ली हावऱ्यावानी.
लय भारी होती लोक.
काय मामी तुम्ही पण बारक्या लेकरांनी करताय. आम्ही शिवानीपासून लपवून ठेवली आणि तुम्ही खाल्ली बाई चाटून चाटून.
ए मम्मा, बारक्या लेकरांना कुल्फी द्यायची तर तू सगळी चाटून चाटून खाल्ली वय कुल्फी.
नाही नाही, अं, लयच भारी होती हो. आणि इकडं दांडी बी खाऊ द्या.
ए मम्मा, ताती पिता.
म्हण.
दे मामा ती.
ए खुशा, संपली ओ कुल्फी. ओ कांडे तर सुद्धा चाटू चाटू खाल्लं, संपली. आता जाते मस्तपैकी तोंड धुवून येते. लय भारी होती कुल्फी. आ?
हावऱ्या मामी.
हावली मम्मा, सगळी कुल्फी खाऊन टाकली आमची.
काय मामी तुम्ही पण बारक्या लेकरांनी करताय. हे तर आम्ही चाटून ठेवले शिवानीपासून. <laughs> काय झालं?
शिवानीपासून चाटून ठेवली म्हणते मी.
चाटून नाही लपवून लपवून.
शानी बसला लपवून ठेवली.
हा हा मन कुल्फी खायची ना तुला?
म्हण मम्माला. इकडे इकडे आण माझी माझी कुल्फी.
म्हण.
म्हण इकडं आण माझी माझी कुल्फी.
मन कुल्फी देते तुला.
इकडं आण म्हणायची माझी माझी कुल्फी.
मी जाऊ का तिकडे?
म्हण.
दे म्हणायचं, दे मामा टिपी दे म्हणायचं.
कसा वाटला आमचा बालकृष्णा चलकृष्णा आईस्क्रीमचा व्हिडिओ?
व्हिडिओ
आणि जर आवडला असला तर नक्कीच आमच्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट. हा.
खावा आता कुल्फी.
खावा.
मी खाल्ल्या व्हिडिओतच हो. व्हिडिओ करूच तर पितळ्याला कुल्फीला पितळ्याला कुल्फीला तुटून पडली सगळी.
पितळलेल्या.
पितळ्याला म्हणलं ना परत.
खा कुशा सगळ्याला खा.
चमचा आण, चमचा चमचा जा, चमचा नाही येते असं असं चमचा देते मग असं आमटीवणी खायचं.
मी इथं खाऊ काही?
खा तू पण ते.
हा. असं असं खाते ते
लाव अजून, लाव नीट. अगं तो चोरून कुल्फी खाली काय गडबडीनं ग.
मग असं अगो बया तो तोंडच मारून घेऊन. काल मी तुमचा मेकअप केला म्हणून तुम्ही आज माझा केला का असा?
असू दे आता.
आता कसं करणार जिबीनं असं हातानं असं असं हा हा.
अरे गळायला
हा लय भारी होती.
हाताला लावते थोडं.
जरा हिला गळेल गळेल.
दी ते दांडीत हा दी. खाऊन टाक सगळी थोडी काय खा.
हातात.
ठेवा की काय तर त्याच्यावर.
पप्पा.
बस बस.
अवघड.